वेलकम टू अवर सायली फॅशन डिझायनर चॅनल आणि मी आहे सायली तर तुम्हा सर्वांचा आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते तर कसे आहात तुम्ही नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे आणि आपल्या आजच्या इम्पॉर्टंट व्हिडिओला म्हणण्यापेक्षा आपल्या आजच्या क्लासला सुरुवात करूयात आणि खरं तर आज आहे आपला ऑनलाइन फ्री ब्लाउज क्लासचा पाचवा दिवस तर बोल बोल करता बघा पाच दिवस झालेले आहे म्हणजे चार दिवस आणि आज पाचवा दिवस आहे आणि ह्या चार दिवशी आपण खूप महत्वाच्या गोष्टी शिकलेल्या आहोत तर बघा मी तुम्हाला इनशॉर्टमध्ये थोडंसं सांगते जेणेकरून तुमची लिंक लागेल किंवा यामधला एखादा जर तुमचा दिवस क्लासचा मिस झाला असेल तर चॅनलवर जाऊन ते व्हिडिओज बघा किंवा आजचा जो काही व्हिडिओ आहे त्याच्या खाली सुद्धा मी सगळ्या व्हिडिओची प्लेलिस्ट पिन करते जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ इझिली मिळून जातील सो बघा मग सगळ्यात आधी मी तुम्हाला क्लासमध्ये कुठल्या प्रकारचे ब्लाउज शिकणार आहोत ते सांगितलेलं आहे त्यानंतर क्लाससाठी कुठल्या वस्तू लागतात कुठली मशीन यूज करायची बॉबिन बॉबिन केस कसं भरायचं मशीन कशी चालवायची पाळणी हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे एवढंच नाही तर पुढचा महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे टेपची माहिती कारण की नुसतंच आपल्याला <coughs> कटिंग स्टिचिंग करण्यापेक्षा टेपचे माप करणं सुद्धा गर तितकंच गरजेचं असतं त्यामध्ये एक इंच दीड इंच सव्वा इंच पाव पाऊ ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहेत वहीमध्ये वही वही कशी डायग्राम काढून ठेवायची वगैरे वही कशी रेडी करायची हे देखील मी सांगितलेलं आहे सो फायनली आज आपण कस्टमरचा किंवा आपला कोणाचाही ब्लाउज असेल तर त्यावरून मापे कशी घ्यायची हे शिकणार आहोत तर ब्लाऊजवरून बऱ्याचदा आपल्याला परफेक्ट माप घेता येत नाही कारण की कस्टमरचा जो काही मापाचा ब्लाऊज असतो तो तो वेगळ्या टेलरकडे स्टिच केलेला असतो आणि त्यांच्या शिवण्याची पद्धत आपली शिवण्याची पद्धत यामध्ये फरक असल्यामुळे काय होतं की आपल्याला ब्लाऊजवरून परफेक्ट मापी कशी घ्यावी हे समजतच नाही तर आज मी तुम्हाला एकदम कसाही ब्लाऊज असो त्यावरून परफेक्ट मापं कशी घ्यायची हे सांगणार आहे म्हणजे ब्लाऊजवरून कुठली कुठली मापे घ्यायची असतात आणि ते सुद्धा एकदम परफेक्ट कशी घ्यायची जेणेकरून आपली फिटिंग कटिंग स्टिचिंग सगळंच एकदम परफेक्ट यावं यासाठी ठीक आहे सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं ब्लाऊजवरून मापं घेणं खूपच सोपंच आहे ठीक आहे तर मग आता आपण आपल्या आजच्या महत्वाच्या सुरुवात करूयात आणि इथे तुम्ही बघू शकता की जी माप लागतात तर ती इथे मी बोर्डवर लिहून घेतली त्याचबरोबर हा आहे ब्लाउज आणि ह्या ब्लाउज वरून मापे कशी घ्यायची तर ते आज आपण शिकणार आहोत तर तुम्ही इथे बघू शकतात की हा जो काही ब्लाऊज आहे तर हा अस्तता स्टिच केलेला आहे त्याचबरोबर हा कटोरी ब्लाऊज आहे याचे बॅकनेक छान असतात डिझाईनचा आहे तुम्ही ते बघू शकतात मटक्यावर छान डिझाईन केलेली आहे त्याचबरोबर याची जी काही बाही आहे ते ही सुद्धा खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझायनर आहे आता या ब्लाउज वरून मापे कशी घ्यायची तर ते आपण शिकणार आहोत तर त्याआधी मी तुम्हाला सांगते की ब्लाऊज साठी आपल्याला कुठली कुठली मापे लागतात जेणेकरून आपल्याला वरून कुठली मापे घ्यायची आहे याचा अंदाज यावा यासाठी तर इथे बघू शकतात की आपल्याला ब्लाउज कटिंगसाठी जी काही मापे लागतात तर ती असतात ते तर ते म्हणजे सगळ्यात महत्वाचा आणि पहिला पॉईंट तो म्हणजे ब्लाउजची उंची त्यानंतर छाती कमर पुढचा गळा मागचा गळा बाही लांबी दंडघेर शोल्डर आणि लासचा मुंडा तर हा जो काही मुंडा आहे तर हा फिटिंगचा मुंडा असतो ऍक्च्युली मी खाली लिहिलेला आहे तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल पण तो माप कशी घ्यायची तर ते सुद्धा आपण आज इथे बघणार आहोत ठीक आहे तर बघा आता ही जी काही माप आहेत तर ही आता आपल्याला हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाउज वरून घ्यायची आहे तर बघा सगळ्यात पहिला जो काही पॉइंट आहे तर तो म्हणजे उंची याचाच अर्थ आपल्याला ब्लाउज वरून सगळ्यात पहिले जे काही माप घ्यायचं आहे तर ते घ्यायचं आहे ब्लाऊजच्या उंचीचा तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर हा सगळ्यात आधी आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि ब्लाऊज सरळ असताना जी काही मापे घ्यायची आहेत तर ती आपण आधी घेणार आहोत आणि त्यानंतर ब्लाउज उलटा करून जी माप असतात तर ती घेणार आहोत तर या पद्धतीने ब्लाउज ठेवून घ्यायचा आहे बघा व्यवस्थित शोल्डर आणि खालचा पार्ट एक सरळ लाईन मध्ये धरून या पद्धतीने इथे शोल्डरला टेप ठेवायचा आणि खाली जिथपर्यंत येतोय तर तिथपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे तर तो।, तो बारा असू शकतो साडेबारा असू शकतो तेरा असू शकतो आता नेमकी व्हिडिओमध्ये खालचा पार्ट दिसत नाहीये ऍक्च्युली मी पुढे तुम्हाला पुन्हा दाखवते कशा पद्धतीने घ्यायचं पण इथे ब्लाउजची जी काही उंची आहे तर ती आलेली आहे साडे बारा इंच तर इथे लगेच मी लिहून घेतला तर तुम्ही सुद्धा ही जी काही मापे आहेत तर ही साईड बाय साईड लगेच वहीमध्ये लिहून घ्यायची आहे कुठली मापे लागतात आधी लिहून ठेवलं की ज्या पद्धतीने मी एक एक माप घेणार आहे तर त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा एक एक माप घेत मी जसं बोर्डवर लिहिते तुम्ही तसं वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे याचा एक फायदा होतो की आपल्याला आपलं काम करणं जरा सोपं जातं आणि यानंतर बघा पुन्हा मी तुम्हाला एकदा आता कॅमेरा थोडा सेट केलेला आहे आणि ब्लाऊजची उंची कशा पद्धतीने घ्यायची तर ते एकदा दाखवते कारण की याआधी तुम्हाला ते व्हिडिओ मध्ये व्यवस्थित दिसला नव्हता तर बघा शोल्डरला टेप ठेवायचा आहे आणि सरळ आपल्याला हे खालीपर्यंत पकडायचं आहे आणि जेवढी ब्लाऊजची उंची असेल तेवढी घ्यायची आहे ते तर इथे तुम्ही बघू शकता साडेबारा ब्लाऊजची उंची आहे त्यानंतर आता ब्लाऊज असाच असताना आपल्याला घ्यायचा आहे ब्लाऊजचा मागचा गळा या पद्धतीने टेप ठेवायचा आणि बघा ह्या लाईनमध्ये असं चेक करायचं तर चा चा तो किती येतोय मग आपला साडेआठ इंच म्हणजे मागचा गळा किती आहे साडेआठ तर लगेचच आपण इथे साडेआठ इंच लिहून घेऊयात ठीक आहे त्यानंतर आता पुढचा आहे ब्लाऊज असंच असताना आपण घेऊ शकतो ब्लाऊजची बाही लांबी तर लगेचच आता बाहीची लांबी सुद्धा आपण इथे मेजर करून घेऊयात तर त्यावेळेस काय करायचं आहे आता जर का तुमच्याकडे मापाचा जो ब्लाऊज आहे त्यापेक्षा तुम्हाला गळा मोठा घ्यायचा असेल किंवा थोडं कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही मापन निहितांनीच करून घ्यायचं आहे त्याचबरोबर बाही लांबीचं सुद्धा तसंच आहे तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही आधीच लिहून ठेवायचं आहे आणि त्यानंतर जो काही आपल्या मागचा गळा आहे ब्लाउजची उंची आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मेजरमेंट घेताना जर कस्टमरनी सांगितलेलं असेल की अर्धा इंच उंची एक्स्ट्रा घ्यायची आहे तर साडेबारा असेल तर मग तेरा लगेचच लिहून ठेवायचं आहे ठीक आहे त्यानंतर बघा आता बरोबर इथे आपल्याला या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि जेवढी बाही लांबी आहे तेवढी मोजून घ्यायची तर इथे बाही लांबी आहे नऊ इंचाची तर इथे लगेचच आता आपण इथे नऊ इंच लिहून ठेवूयात ठीक आहे आता बघा हे झाल्यानंतर आपल्याला पुढचा गळा सुद्धा लगेचच ब्लाउज सरळ असतानाच मोजायचा असतो तर तो सुद्धा आता आपण लगेच इथे मेजर करून घेऊयात तर तिथे सुद्धा बघा बरोबर शोल्डरला आपल्याला इथे ऍक्च्युली टेप ठेवायचा आहे या पद्धतीने आणि बरोबर ती लाईन गोल गळायची लाईन कुठे आहे तर ते चेक करायचं तर बघा तर ते येते आपल्या साडेपाच इंचा तर मग इथे जो काही पुढचा गळा आहे तर तो आहे साडेपाच इंच ठीक आहे तर बघा मग इथपर्यंतची मापं तुमच्या लक्षात आलेली असेल आणि ब्लाऊज सरळ असताना आपण मापे घेत असो तर ती म्हणजे उंची त्यानंतर मागचा गळा लगेचच घेतो बाही लांबी आणि पुढचा गळा ठीक आहे तेवढी चार मेजरमेंट आपण इथे ब्लाउजवरून कशी घ्यायची तर हे बघितलेलं आहे आता आपल्याला हा जो काही ब्लाऊज आहे तर हा करायचा आहे उलटा कारण की पुढची जी काही मापे आहेत तर ती आपल्याला ब्लाऊज उलटा असताना घ्यायची असतात तर म्हणून ब्लाऊज सरळ असताना एवढी मापे लगेचच घेऊन टाकायची आहे आणि आता मी इथे बघा या पद्धतीने ब्लाउज हा उलटा करून घेत आहे आणि व्यवस्थित आता ठेवून घ्यायचं आहे म्हणजे फिटिंग वगैरे बाही वगैरे आता डिझाईनची बाही आहे त्यामुळे ती अजूनच व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे सिम्पल असेल तर ती लगेचच व्यवस्थित राहते तर ह्या पद्धतीने ब्लाऊज एकदम प्रॉपर असा प्रेस करून सरळ करून घ्यायचं आहे मी म्हटल्याप्रमाणे बाही वगैरे सगळंच ठीक आहे आणि आता आपल्याला घ्यायचं आहे छातीचं माप तर बघा जो काही टेप आहे तर तो टेप आपल्याला ठेवायचा असतो हुक पट्टी आपली जिथे आहे तिथून डायरेक्टच बघा इथून टेप ठेवल्यानंतर मुंड्यामध्ये जी फिटिंगची लाईन आहे तिथपर्यंत चेक करायचं तर ते किती येते साडेआठ इंच ठीक आहे साडेआठ हा झाला एक पार्ट आपण प्रत्येक वेळेस चार पार्ट करत असतो म्हणजे साडेआठ अधिक साडेआठ अधिक साडेआठ अधिक साडेआठ असं किती चार वेळेस म्हणजे ते किती झालं चौतीस आठ चोक बत्तीस आणि ते वरचं अर्धा अर्धा इंच दोन इंच म्हणजे बत्तीस अधिक दोन इंच किती झालं चौतीस सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडनी चेक करून घ्यायचं एकदा फक्त लुपट्टी जी आहे तर ती सोडून टेप ठेवायचं आहे मुंड्यापर्यंत तर तो, तो सुद्धा बरोबर साडेआठ आलेला आहे ठीक आहे म्हणजे परफेक्ट अशी ही आपली साईज आहे तुमचं जर आठ असेल तर आठ चौक बत्तीसचा चा होईल नऊ असेल तर नऊ चौक छत्तीसचा चा होईल साडे नऊ असेल तर नऊ चौक छत्तीस आणि अधिक दोन इंच म्हणजे किती अडवतीस जेवढी साईज असेल त्यानुसार सात असेल तर सात चौक अठ्ठावीस असं ठीक आहे आता कमऱ्याचं सुद्धा बघा हुपट्टीपासून टेप ठेवून मोजून घ्यायचं तर ते किती येते साडेसात इंच आणि इकडे लूप पट्टी सोडून ठेवायचं आहे तर ते सुद्धा किती आलं साडेसात इंच आहे ठीक आहे मग साडेसात चार वेळेस म्हणजे सात चौक अठ्ठावीस आणि ते वरचं अर्धा अर्धा इंच म्हणजे अठ्ठावीस अधिक दोन इंच तर ते किती झालं ती तीस तर हे कॅल्क्युलेशन नीट लक्षात घ्या हा वन फोर्थ पार्ट असतो फक्त आपल्याला तो चार वेळेस ऍड करायचा असतो म्हणजे कमर इथं किती झालेली आहे तीस इंचाची आहे तर छाती आणि कमरेचं माप कसं घ्यायचं ते लक्षात आलं असेल त्यानंतर बघा ह्या पद्धतीने दंडखेरचं माप घ्यायचं आहे तर ते किती येते सव्वा पाच इंच जिथे फिटिंग असेल तिथपर्यंत आता सव्वा पाच अधिक सव्वा पाच हे फक्त दोनदा ऍड करायचं आहे इकडच्या साईडने पण एकदा आपण चेक करून घेऊयात बरोबर सव्वा पाच आहे की नाही की पाच आहे साडेपाच आहे त्यानुसार ठीक आहे तर बघा मग पुन्हा चेक केलं तर ते किती येते सव्वा पाच इंच येते म्हणजे जिथे जी आपली टीप आहे ना तर तिथपर्यंत आपल्याला मेजर करायचं असतं सव्वा पाच अधिक सव्वा पाच हे फक्त दोन टाइम आपल्याला ऍड करायचं आहे तर मग ते किती झालं साडे दहा इंच आहे म्हणजे दंडगिरी इथे झालेला आहे साडे दहा फिटिंग टाकताना आपण सव्वा पाच टाकणार आहोत पण लिहिताना इथे असं लिहितो कारण की आपण ज्यावेळेस बॉडी मेजरमेंट घेतो त्यावेळेस अशीच माप घेतलेली असतात आणि त्यानंतर त्यामध्ये काय चेंजेस करायचे असतात तर ते आपण कटिंगच्या वेळेस बघणार आहोत आणि इथे आपलं शोल्डर मोजून घ्यायचं इथे शोल्डर किती येते अडीच इंचा जर तुमचं दोन इंच असेल तर दोन घ्यायचं सव्वा दोन असेल तर सव्वा दोन घ्यायचं अडीच असेल तर अडीच घ्यायचं एखाद्याला जास्त शोल्डर लागतं तीन असेल तर तीन घ्यायचं तर इथे मी अडीच इंच शोल्डर लिहून घेतलेलं आहे त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे मुंड्याचं माप ते सुद्धा फिटिंगचं मुंड्याचं तर ते कसं घ्यायचं बघा ह्या पद्धतीने ब्लाऊज ठेवायचं आहे आणि शोल्डरच्या तिथे आपल्याला टेप ठेवायचं आहे बरोबर आणि क्रॉस मध्ये बघा हे मोजून घ्यायचं तर ते किती येते साडेसात म्हणजे याचा जो काही फिटिंगचा मुंडा आहे तर तो किती आहे साडेसात इंच सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचे सुद्धा आपण एकदा इथे मोजून घेऊयात तर इथे सुद्धा बघा कसं येतं ते साडेसात इंच येते म्हणजेच आपला फायनली जो काही फिटिंगचा मुंडा आहे तर तो आहे साडेसात इंचा म्हणजे ब्लाऊज फिटिंग टाकताना चेक केलं की कमी जास्त होत नाही लूज टाईट होऊ नये यासाठी याचं सुद्धा एक माप आपण घ्यायचं असतं ऍक्च्युली कटिंग करताना आपल्याला साडेसातचा मुंडा टाकायचा नाहीये तर तो आपल्याला जो काही ब्लाउजचे चार्ट टाकलेले आहे साईजनुसार तर त्यानुसार घ्यायचं आहे तर ते मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस सांगेलच फक्त आता कशा पद्धतीने मापे घ्यायची ते समजणं जास्त गरजेचं होतं आय होप तुमच्या लक्षात आलेले असेल की ब्लाऊजवरून आपल्याला माप कशी घ्यायची असते कस्टमरचा कसंही ब्लाऊज असो तर त्यावरून माप घेता येणं तितकंच गरजेचं आहे आता असं परफेक्ट ब्लाउज शिवलेला असेल तर माप घेणं सोपं जातं जर का थोडस हुकलुक पट्टीमध्ये जर गॅप असेल तर माप कसं घ्यायचं तर याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे तर तो, तो व्हिडिओ तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल ठीक आहे तर बघा मग फायनली आपण मापाच्या ब्लाऊजवरून माप घेतलेला आहे उंची आहे तिथे साडेबारा छाती आहे चौतीस कमर आहे तीस पुढचा गळा आहे साडेपाच त्यानंतर मागचा गळा आहे साडेआठ बाही लांबी जी आहे तर ती इथे आहे नऊ इंचाची त्यानंतर दंड घेरा आहे साडे दहा इंच शोल्डर आहे अडीच आणि जो काही मुंडा आहे तर तो चा ले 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 आहे आपला फिटिंगचा मुंडा साडेसात अशा पद्धतीने बोर्डवर जेवढी लिहिलेली आहे तेवढी माप आपण घेतलेली आहे आय होप सो तुम्ही सुद्धा बरोबर व्हिडिओ सोबतच आपला हे जे काही माप आहेत तरी घेतलेली असेल आणि वहीमध्ये लिहिलेली असेल आता ती माप टाकून कटिंग वगैरे कशी करायची तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया ठीक आहे तर बघा मग फायनली मी तुम्हाला आज कस्टमरच्या मापाच्या ब्लाउजवरून परफेक्ट अशी मापे कशी घ्यायची हे सांगितलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला अतिशय सावकार स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेल्या आहे जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कसाही कुठलाही कस्टमरचा ब्लाउज असो परफेक्ट माप नक्कीच घेता येतील ठीक आहे सो या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील काही प्रश्न पडत असतील तर मला कमेंट्स करून नक्कीच कळवा मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन ठीक आहे सो चला मग आता आपला आजचा महत्वाचा असा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ठीक आहे सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये तोपर्यंत टेक केअर काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल थँक्यू सो मच बाय बाय